दिवसांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडला, त्याच्यानंतर विविध पक्षांनी ज्या काही भूमिका मांडल्या त्या मला पटल्याच नाहीत. जयंत पाटीलांनी केलेलं विधान इतकं घातक आहे. हां, जयंत पाटील कुठल्या तरी एका कार्यक्रमामध्ये TV9च्या म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतला खंडणी मागितली होती. खंडणी ह्या शब्दाचा अर्थ जयंतराव पाटलांना कळतो का? म्हणजे महाराजांची बदनामी तुम्ही करताय आणि त्याच्यावरती छत्रपती उदयनराजे गप्प बसतात. हे जे सगळं प्रकरण आहे ना, हे मी बाहेर काढणार. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये बिग बॉसमध्ये आता माझं नाव परत एकदा चर्चेमध्ये आलं आहे त्या ठिकाणी. तर ज्या दिवशी मी बिग बॉसमध्ये जाऊन साताऱ्याचं नाव लौकिक वाढवत होतो त्यावेळेला सातारमधल्या कुठल्या आणि त्या ठिकाणी मला बदनाम करण्यासाठी नालायक पोलीस ऑफिसर्सला आमिष देऊन आणि नालायक पोलीस ऑफिसरांनी त्यांच्या पदाची गैरवर्तणूक जी केली माझ्याबाबत, तर त्यांच्या नोकऱ्या घालवा म्हणून मी लवकरच एकनाथ शिंदे साहेबांकडं आवाज उठवणार आहे. नाही, मला हेच कळत नाही आहे, उदयनराजेंना छत्रपती ही पदवी मोठी वाटते का भाजपची खासदार पदवी मोठी वाटते? हा प्रश्न मी तुमच्या माध्यमातून उदयनराजेंना विचारतो. माझ्या शिवछत्रपतींचं ठिकाठिकाणी अपमान होतोय आणि मी शिवछत्रपतींचा वैचारिक वारस म्हणून छत्रपती उदयनराजांना विचारतो की तुम्हाला काय आवडतं नक्की, आणि त्यांनीसुद्धा ह्या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. जर तुम्ही खरोखर जाणीवपूर्वक खासदार असाल या जनतेचे, तर माझ्यावरती जो काही बिग बॉसमध्ये असताना अन्याय झाला त्या पोलिसांना पाठीशी घालायचं काम उदयनराजे करतायत का? त्या पोलिसांच्या नोकऱ्या घालवा. त्यांची नावं मी आता घेणार नाहीत, पण ते नालायक पोलीस अधिकारी सगळे नोकरीवरनं निघाले पाहिजेत असं मी एकनाथराव शिंदेंना त्या ठिकाणी आव्हान करतो. 20 वर्ष माझी आणि त्या ठिकाणी विद्यमान खासदारांची लढत होत गेली. आत्ता गेल्या वेळेला त्यांचं नशीब चांगलं होतं, मी वरळीमध्ये उभा होतो, पण यावेळेला मी सातारकडे लक्ष केंद्रित केलं आहे आणि सातारकरांना आता निवडायचं आहे. वैचारिक वारस निवडायचे आहेत का ते वारस निवडायचे आहेत? आणि वारस कुठं आहेत तर ते भाजपचे कार्यकर्ते आहेत. आणि शिवरायांचा वैचारिक वारस हा विचारांचा वारस असल्यामुळं मी निर्भीडपणे माझी मतं मांडतो, निर्भीडपणे साताऱ्याच्या विकासासाठी लढणार आहे, हेच एवढं सांगू.